हाय हॅलो नमस्कार. आज मी तुमच्यासोबत मकर संक्रांती स्पेशल असा एक मेकअप लुक शेअर करणार आहे, जो की झटपट होतो आणि कमी प्रोडक्टमध्ये खूपच सुंदर असा मेकअप लुक आहे. तर पहिला तर मी चेहरा म व्यवस्थित असा धुवून घेतला आणि फेसवॉश लावून तो फ्रेश केला. त्याच्यानंतर मी लावत आहे मॉइश्चरायझर, चेहरा मॉइश्चरायझर करून घेतला. तर हे दोन मॉइश्चरायझर आहेत, त्यातलं तुम्ही कोणताही वापरू शकता. त्याच्यानंतर मी लावत आहे फिटमीचं प्रायमर. प्रायमर ह्याच्यासाठी की जो आपण मेकअप करणार आहोत, हेवी असो का किंवा कोणताही साधा असो, तर त्याचा कोणताही साईड इफेक्ट होऊ नये म्हणून हा आपण प्रायमर लावणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला लावायचं आहे कन्सिलर. कन्सील हे जिथे जास्त असे डाग असतील डोळ्याच्या खालती, अवतीभोवती किंवा कुठेही डार्क सर्कल किंवा एखादा पिंपल वगैरे आल्यानंतर जो डाग राहतो, तर तिथे आपल्याला हे कन्सिलर लावायचं आहे, जेणेकरून ते डाग पूर्णपणे झाकले जातील. त्याच्यानंतर ब्लेंडर, ब्युटी ब्लेंडर आहे, त्याच्या साहाय्याने आपल्याला या पद्धतीने टॅप टॅप करायचं आहे. स्प्रेड करायचं नाही, तिथल्या तिथे आपल्याला टॅप टॅप असं करायचं आहे ब्युटी ब्लेंडरने. हे सगळं झाल्यानंतर आपल्याला लावायचं आहे B B cream. C C cream लावा नाही तर बी बी क्रीम लावा, पण मी जास्तीत जास्त प्रिपेअर करते ते बी बी क्रीमसाठीच, कारण त्याच्याने ग्लो जास्त येतो आणि आपल्याला म्हटलं तर थोडासा ब्राईट मेकअप करायचा आहे, कारण मकर संक्रांत किंवा हळदी कुंकू हा संध्याकाळच्या टायमालाच साजरा केला जातो, त्यामुळे आपल्याला थोडाफार का असेना ब्राईट मेकअपच करायचा आहे. तुम्हाला जर ब्राईट मेकअप आवडत नसेल तर तुम्ही लाईट मेकअप केला तरीही चालेल, पण शक्यतो ब्राईट करा थोडाफार का असेना, कारण संध्याकाळच्या टायमाला ब्राईट मेकअप हा खूप सुंदर दिसतो. आता इथे माझी बी बी क्रीमसुद्धा लावून झालेली आहे. ब्लेंडरच्या साहाय्याने मी व्यवस्थित अशी लावून घेतली चेहऱ्यावरती. आता ह्याच्यानंतर आपल्याला पावडर लावायची आहे, फाउंडेशन पावडर किंवा कॉम्पॅक्ट पावडर, तुमच्याकडे जो ब्रँड असेल ती लावा. तर कॉम्पॅक्ट पावडरसुद्धा आपल्याला व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे. लावताना काळजी एवढीच घ्यायची आहे की एका जागी जास्त लावली तर जात नाही ना, किंवा एखादा थर तर बसत नाही ना, तो व्यवस्थित असा आपल्याला स्प्रेड करून घ्यायचा आहे. आता इथे मी आपण जी रेग्युलर पावडर वापरतो ती मी इथे थोडीशी लावून घेतलेली आहे, त्याच्यामुळे पण थोडाफार असा असेना ग्लो येऊन जातो. तर इथे लावल्यानंतर आपण एकदा बघून घ्यायचं आहे की सर्व जे प्रोडक्ट वापरले आहेत ते व्यवस्थित लागले गेले आहेत का. तर त्याच्यानंतर फायनल आपण टच द्यायचा आहे तो म्हणजे ॲब्रो पेन्सिल. इथे ॲब्रो पेन्सिल मी घेतलेली आहे. शक्यतो ॲब्रो पेन्सिल तुम्ही ब्राऊन कलरचीच वापरा, माझ्याकडे ब्राऊन कलर नव्हता म्हणून मी ब्लॅक कलरची वापरलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला लावायचं आहे आयलाइनर. तर हे दोन प्रकारे आयलाइनर आहे, एक होतं ते पेन्सिल सारखं होतं आणि दुसरं एक आहे ते लिक्विड याप्रमाणे आहे. पण मी पेन्सिलचं वापरलं नव्हतं, म्हटलं पेन्सिलचं आपण वापरून बघूया. पण पेन्सिलचं वापरल्यावर मला असं कळालं की त्याचा ब्रश थोडासा मोठा आहे आणि दुसरं जे लिक्विड सारखं होतं त्याचा ब्रश एकदम नाजूक आणि पातळ असा होता. तर इथे मी आता लिप बाम लावून घेते. मी वेगळ्या प्रकारचा असा कोणताही लिप बाम वापरत नाही. जो लिप केअर असतो हिमालया आणि अजून लिपचा एक आहे, तर ते मी वापरते. तर इथे लिपस्टिक लावायची आहे, त्याच्या आधी मी लिप बाम लावून घेते. होटांना तर मी मरून कलरची लिपस्टिक लावली आहे, जी माझ्या साडीला मॅच होते. इथे माझ्याकडे लाईट पिंक कलरची पण लिपस्टिक आहे, ती मी इथे चीकबोनला लावून घेते, जेणेकरून थोडासा असा उठावदार चेहरा दिसेल. प्लस मी ह्याचा आय शॅडो म्हणून वापर करणार आहे. तुमच्याकडे जर जास्त असे मेकअपचे प्रोडक्ट नसेल तर या पद्धतीने तुम्ही आय शॅडो म्हणून लिपस्टिकचा वापर करू शकता. तर या पद्धतीने मी पिंकवाली ब्लेंडरच्या साहाय्याने लिपस्टिक लावून घेतली आहे गालावरती आणि डोळ्याच्या वरती, जेणेकरून ती ती आय शॅडोचं काम करेल आणि आपला चेहरा उठावदार दिसेल, आपला मेकअपसुद्धा ब्राईट दिसेल. तुम्हाला जर लिपस्टिक थोडी ऑइली वाटत असेल किंवा जास्त प्रमाणात लागली तर तुम्ही कॉम्पॅक्ट पावडर लावून ती व्यवस्थित असं करू शकता, जेणेकरून वाटणार नाही की आपण लिपस्टिक लावली आहे. तर इथे मी साडीच्या मॅचिंगचीच मरून कलरची जी रेग्युलर मी लावते ती टिकली लावली आहे. आता इथे माझा मेकअप हा पूर्ण झालेला आहे. अगदी कमी आणि मोजक्या साहित्यापासून म्हणजे मेकअप साहित्यापासून आपण या पद्धतीने ब्राईट मेकअप करू शकतो. आता मी हेअरस्टाईल तुम्हाला दाखवते की कुठल्या पद्धतीने करू शकतो, खूप सोपी आणि झटपट होणारी. त्याआधी आपण मॅचिंगचे असे इयरिंग्स घालून घेऊया. आता इयरिंग हे कोणते घालायचे आहेत हे सर्वस्वी तुमच्यावरती आहे. तुम्हाला जर झुमके किंवा हेवी घालायचे असेल तसे घाला, नाही तर तुम्हाला नाजूक घालायचे असेल तर तेही घालू शकता. सर्वस्वी तुमच्या आवडीवरती आहे कोणते घालायचे ते. तर इथे दोन तीन प्रकारचे मी दाखवले आहेत की साडीवर कुठले चांगले दिसतील किंवा कसे दिसतील, आपल्या मेकअपवरती कसा लूक दिसेल मेकअपचा किंवा ज्वेलरी कशी दिसेल. तर इथे मी दोन तीन प्रकारचे लॉंग असे मंगळसूत्रही दाखवले आहेत, जे आता जास्तीत जास्त डिमांडिंग आणि ट्रेंडिंगमध्ये आहेत असे मायक्रोपॉलिशचे मंगळसूत्र. मला तर खूपच आवडतात म्हणून मी हे घेऊन ठेवलेले आहेत. आणि इथे मी एक छोटासा असा नेकलेससुद्धा वेअर केलेला आहे, जो जास्त मोठा वाटणार नाही, म्हणजे आपल्या मेकअपला सूट होईल असा. तर या पद्धतीने मी जे लॉंग मंगळसूत्र आहे ते वेअर करून दाखवते आहे की चांगले दिसतील का नाही. परत ज्वेलरी, कानातले, टिकली कोणती चांगली दिसेल, लहान का मोठी. प्लस मी बांगड्यासुद्धा दाखवल्या आहेत की तुम्ही कुठल्या पद्धतीने घालू शकता किंवा कशा दिसतील, कुठल्या पद्धतीच्या बांगड्या चांगल्या दिसतील, हे मी मेकअप बरोबर दाखवलेलं आहे. तुम्हाला कुठल्या पद्धतीने तयार व्हायचं आहे ते सर्वस्वी तुमच्यावरती आहे की कशा बांगड्या घालायच्या आहेत, मंगळसूत्र कसं घालायचं आहे, कानातले कोणते घालायचे आहे, हेअरस्टाईल कुठली करायची आहे, तर मी येथे तीन चार प्रकार दाखवले आहेत, त्या पद्धतीने कोणताही तुम्हाला जो सूट होईल तो तुम्ही करू शकता. आणि जर तुम्हाला समजत नसेल की कुठला लूक चांगला आहे किंवा कुठली ज्वेलरी आपल्याला चांगली दिसते तर तुम्ही वेअर करून बघा. वेअर केल्यानंतर तुम्हाला समजेल की आपल्या साडीवर चांगली दिसत आहे का नाही. आता फायनली आपण हेअरस्टाईल करूया. तर हेअरस्टाईल म्हटली तर माझे केस हे लाँग आहेत, त्याच्यामुळे मला विंचरताना पण प्रॉब्लेम येतो, तरी पण मी बसून व्हिडिओ करत आहे, तर मी वरच्यावरच दाखवेल की हेअरस्टाईल कशी केली म्हणजे मी करते. इथे मी एका साईडला भांग पाडून घेतलेला आहे आणि दोन्ही साईडला असे बट काढून ते थोडेसे असे गोलाकार फिरून मागच्या साईडने पिनअप करायचे आहे. दोन्ही साईडने जी बट काढलेली आहे ती तुम्हाला जर एका साईडला भांग पाडायचा नसेल तर तुम्ही मधूनही भांग पाडू शकता. जर तुमची केस ही लांब असतील आणि तुम्हाला कोणतीही हेअरस्टाईल येत नसेल तर ही खूप सोपी आहे आणि पटकन होणारी आहे. अगदी पाच दहा मिनिटात होते, कोणीही करू शकेल, खूप सोपी आहे, झटपट होते, दिसतेही खूप सुंदर.
अगदी.
तर ही तुम्ही नक्की करून बघा. तुमची जर केस जास्त लॉंग नसतील तर तुम्ही केस पिनअप करून मोकळीसुद्धा ठेवू शकता. जर स्ट्रेट असतील किंवा जास्त कर्ली नसतील तर तुम्ही एका साईडने घेऊ शकता किंवा मोकळी सोडून ती पण खूप सुंदर दिसतात. नाहीतर या पद्धतीने तुम्ही एक मोठा असा बो किंवा रबर लावून या पद्धतीने करू शकता, केस खूप सुंदर दिसतात. नाहीतर तुम्ही थोडी मोकळी केस सोडून मग वेणी घालू शकता, तो सुद्धा पॅटर्न खूप चांगला दिसतो. तर मी आता तुम्हाला दाखवत आहे बघा, या पद्धतीने तुम्ही मोकळी सोडू शकता जर केस स्ट्रेट असतील तर. आता मी दुसरी हेअरस्टाईल दाखवते की ती पटकन होते, जास्त वेळ खात नाही आणि घाई गडबडीत आपण अशी हेअरस्टाईल करून कुठेही जाऊ शकतो. खूप सुंदर दिसते ही सुद्धा आणि लॉंग केसासाठी खूपच चांगली आहे. तर या पद्धतीने मी केस वरच्या साईडने घेतलेली आहे आणि एक छोटासा ब्लॅक कलरचा क्लिप लावलेला आहे. आणि उरलेली केस तुम्हाला मोकळी सोडायची आहेत, नाहीतर तुम्हाला जर मोकळी सोडायची नसेल तर वेणी घाला, नाहीतर आपण पहिली जी हेअरस्टाईल केलेली त्या पद्धतीने बोही घालू शकता जर तुम्हाला मोकळी आवडत नसेल. पण थोडीशी लूज सोडली तर खूपच सुंदर दिसते ही सुद्धा हेअरस्टाईल. आता तुम्हाला तिसरी मी हेअरस्टाईल दाखवते, ती सुद्धा खूपच सुंदर आहे आणि पटकन होणारी आहे, झटपट अशी, आणि माझी आवडती आहे ती हेअरस्टाईल. आता ही जी हेअरस्टाईल आहे तर त्यामध्ये मी कानाच्या इथून केस घेणार आहोत. आपण मागच्या वेळेला थोडंसं वरती घेतलेली, वरच्या साईडने केस घेतलेली, तर ही मी कानाच्या वरच्या साईडने केस घ्यायची आहेत आणि हा मी ब्लॅक कलरचा क्लिप लावणार आहे. तर हा सुद्धा तुम्ही थोडासा असा फॅन्सी लावू शकता, जो माझ्या साडीला मॅच झाला, पण मी ब्लॅक कलरचा लावणार आहे कारण मी ब्लॅक कलरची साडी घातली आहे आणि ब्लॅक कलरचा क्लिप हा केसांना छान दिसतो आणि मला ब्लॅक कलरचाच आवडतो. तर इथे मी बोसुद्धा लावलेला आहे. उरलेली जी केस आहेत ती फायनली आपण टच देऊया. जर थोडासा लाईट झाला असेल आयब्रो किंवा लिपस्टिक तर ती थोडीशी डार्क करून घ्यायची आहे बघा या पद्धतीने. आता फायनली माझा मेकअप हा पूर्ण झालेला आहे. मी हेअरस्टाईलसुद्धा केली आहे आणि मेकअप जर आपला थोडाफार असा डल झाला असेल तर तुम्ही टचअप देऊ शकता. तर इथे बनाना क्लिप लावूनसुद्धा केस आपली पटकन सेट होतात. तर इथे
आणि इथे मी लिपस्टिक लावून थोडासा लिप बामसुद्धा लावला आहे, जेणेकरून लिपस्टिक ही आपली थोडीशी उठून दिसेल आणि ओलसर दिसेल. तर इथे मी बांगड्या घालून घेते, मला हिरव्या कलरच्या बांगड्या घालायच्या होत्या.
तर आता फायनली मी तुम्हाला लूक दाखवते की पूर्ण असा लूक कसा आहे साडीमधला. तर इथे मेकअप तर माझा पूर्ण झालेला आहे. ज्वेलरी पण मी तुम्हाला दाखवली आहे की कुठल्या पद्धतीची घालू शकता आणि कशी दिसेल. हेअरस्टाईलसुद्धा दाखवली आहे. तर या पद्धतीने मेकअप आहे बघा माझा आणि बघा तुम्ही पूर्ण लूक बघू शकता. असा आहे साडीचा लूक, माझा लूक तर या पद्धतीने दिसतो. आणि हा जो लूक आहे तो मकर संक्रांती निमित्त आहे, म्हणजे मकर संक्रांतीचा आहे. त्यामुळे मी क साडी ही ब्लॅक कलरचीच घातली आहे आणि मेकअप थोडा ब्राईट केलेला आहे. तुम्ही याच पद्धतीने कोणत्याही सणासुदीला किंवा हळदी कुंकाला मेकअप करू शकता जर तुम्हाला ब्राईट मेकअप करायचा असेल तर. तर तुम्हाला माझा लूक कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल, माझा लूक आवडला असेल, मेकअप आवडला असेल तर एक लाईक करा.